दौंड विधानसभा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवाराच्या प्रचारार्थ खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची जाहीर सभा. केडगाव दौंड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार रमेश किसन थोरात यांच्या प्रचारार्थ केडगाव नगरीत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची प्रचंड जाहीर सभा. आठवडी बाजार असताना सुद्धा सभेसाठी हजारोंच्या संख्येने वयोवृद्ध, तरुण, नवमतदार जागा मिळेल तिथे थांबून सभा ऐकण्याचा प्रयत्न करत होते.
नमस्कार, तुमचं नाव?
संतोष नाना गायकवाड.
कुठे राहता तुम्ही?
डुंबळीचा मळा.
दुमेजामळा. आता इथं सभा आहे, कुठल्या उमेदवारी सभा आहे?
इथं रमेश आप्पा थोरात यांची सभा आहे.
कुठल्या पक्षाचे आहे तो उमेदवार माहित आहे का?
अ, अ, शरद पवार गटाचे आहेत.
बर. आणि त्यांच्या विरोधात कोण उभा आहे?
अ, विद्यमान राहुल दादा कुल.
बर. तुम्हाला तुमचा आमदार कसा असावा असं वाटतं?
आमचा आमदार असा असावा, कार्यक्षम असावा, तालुक्याची सगळ्या गोष्टी काम चांगल्या पद्धतीने केले करावे असावं.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला कुठल्या कामांना प्राधान्य देणारा आमदार असावा?
सगळ्यात महत्वाचं शेतीच्या का- कामाला प्राधान्य देणारा आमदार असावा.
म्हणजे काम शेतीचं करणारा, शेतीवर लक्ष देणारा आमदार असावा फक्त.
हा, शेतीवर.
बाकी सुविधा?
बाकी सुविधा आहेत, ते मिळणारे सुविधा मिळतात असतात.
मग विद्यमान आमदारांनी ह्या सुविधा पूर्ण केल्यात का का नाही केल्या?
अ, विद्यमान आमदारांनी त्या सुविधा पूर्ण केलेल्या आहेत ना.
हा, पूर्ण केल्यात.
कारण
म्हणजे तुम्ही त्या आमदाराच्या, विद्यमान आमदारांच्या कामाने समाधानी आहात?
समाधानी आहोत, कारण आम्हाला बेबी कॅनलचं पहिलं पाणी येत नव्हतं, आता ते बेबी कॅनलचं पाणी आल्यामुळं आम्हाला उन्हाळ्यात जे त्रास होता तो आता फार कमी झालेला आहे.
एकंदरीत तुम्ही या दोन्ही आमदारांपैकी विद्यमान आमदारांना दहा पैकी किती मार्क देणार?
विद्यमान आमदारांना दहा पैकी आठ मार्क देऊ शकतो.
आणि जे आता उभे आहेत रमेश अप्पा थोरात, त्यांना किती देणार दहा पैकी?
हा, दहा पैकी त्यांना सहा मार्क देऊ शकतो.
मग तुम्ही मतदान करताना पक्ष बघणार, व्यक्ती बघणार का माणूस बघणार?
काम करणारा नेता बघणार.
मग कुठल्या पक्षात चालेल?
कुठल्या पक्षात चालेल.
मग तुम्ही आतापर्यंत ज्या पक्षाला मतदान करताना त्या पक्षाच्या विरुद्ध जरी तुम्ही मतदान करायची वेळ आली तर करणार?
आली तरी तरी करणार.
धन्यवाद.
का माझं नाव चिंतामण माणिक राऊत, तालुका दौंड, केडगाव.
तुमचं नाव? तुम बरं, आता ह्या गावात आता सभा होणार आहे, कुठल्या उमेदवारी सभा होणार आहे?
रमेश अप्पा थोरात यांची सभा होणार आहे आणि ते राहुल
ते कुठल्या पक्षाचे आहेत ते?
तुतारीचे.
तुम्ही मतदान करताय, तुमचं मतदान ह्या मतदारसंघात आहे.
हो. हो.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या तालुक्याचा आमदाराने तुमच्या कुठल्या कामांना महत्व दिलं पाहिजे?
आम्हाला असं वाटतं की सर्वच कामांना महत्व दिलं पाहिजे, सगळेच करतात. पण
मग विद्यमान जे आमदार आहेत त्यांनी ते कामं तालुक्याची केलीत का?
झालेले आहेत. पहिली आधीपासून मंजुरी झालेली आहेत, ती अर्धवट राहिलेली आहेत, काही झाल्यात काही राहिल्यात, पण सर्वत्र काही कामं झालेले नाहीत.
आता तुमच्या गावात जे स्टेशनचं काम चाललेलं आहे, उद्घाटन झालं, मग स्टेशनचं काम पूर्ण आहे का?
हो, सगळं झालंय. नाही, झालं,
मग उद्घाटन झालं, मग उद्घाटन आपण कधी करतो?
पूर्ण काम झाल्यानंतर करतो.
मग हे योग्य वाटतं का?
नाही
मग आता तुमच्या आमदार, तुमचा आमदार तुमच्या कुठल्या कामांकडे जास्त लक्ष देणारा असावा?
काम पूर्ण झाल्यानंतर लक्ष देणार असावं.
कुठल्या सुविधा त्याने तुम्हाला पुरवल्या पाहिजेत प्राथमिक?
प्राथमिक पुरा सगळ्या सुविधा पुर पुरवल्या पाहिजेत, पण त्या पूर्ण काय होत नाही
होत नाही.
आणि पहिली गोष्ट आमचं असं म्हणणं आहे, भीमा पाटसचा कारखाना हा विकला गेलाय. त्या आम्ही आम्ही स्वतः सभासद लोक आहे, जेवढी पंचेचाळीस हजार सभासद लोक आहोत तेवढे आता आम्ही आंदोलन करणार आहोत. आमचे आम्हाला तुम्ही विकलाय ना, आम्हाला आमचे शेअर्स रिटर्न द्यायचे, त्याचे डिव्हिजन इतक्या दिवसाचे आम्हाला रिटर्न द्यायचे. आणि त्वरित सर्व कामगार रिटायर झालेले आहेत, त्यांचे पैसे मिळण्याबाबत आम्ही आंदोलनच चालू करणार आहे.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही एकंदरीत तुमच्या विद्यमान आमदारावर नाराजच ना?
हो, आहेत आहेत, कारण कितीतरी लोकांचे संसार उद्ध्वस्त झाल्यात, ज्याला शेती नाही, निव्वळ त्याच्यावरच अवलंबून आहे, त्यांचे रिटायर झालेले पैसे सुद्धा मिळाले नाही.
तुम्ही मतदान करताना चिन्ह, पक्ष बघणार का व्यक्ती बघणार का तुमच्या अपेक्षा आणि तुमचे काम बघणार?
नाही ना, आम्ही आमचा पक्ष बघणार.
म्हणजे पक्ष बघून तुम्ही मतदान करणार.
हो
मग तो आमदार काम करणारा असला तरी चालेल, नसला तरी चालेल.
हो.
धन्यवाद.
बाजारात आम्ही पंचेचाळीस वर्ष, अठ्ठेचाळीस वर्ष.
आता जी सभा चालू होणार आहे कुणाची होणार आहे तुम्हाला माहित आहे का?
हो,
कुणाची आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस.
तुमच्या विद्यमान आमदाराचं नाव माहित आहे का?
हो, विद्यमान आमदार राहुल दादा कुल.
कोण आहे? मग तुम्हाला तुमच्या तालुक्याचा आमदार कसा असावा?
कार्यकर्ता चांगला, कार्यक्षम असावा, त्यांनी लोकांची जनतेची सेवा केली पाहिजे, कामं केली पाहिजे.
तुम्ही मतदान करताना माणूस बघणार, पक्ष बघणार का तुमच्या कामाची पूर्तता करणारा व्यक्ती बघणार?
आम्ही माणूस आणि कामाची पूर्तता करणारी व्यक्ती पाहणार.
मग कुठल्याही पक्षाचा असला तरी चालेल.
कोणत्याही पक्षाचा चालेल,
म्हणजे जो कामाची पूर्तता करण्याचं आश्वासन देईल त्याला तुम्ही मत देणार.
नुसतं आश्वासनावर नाही, आम्ही आम्ही त्या माणसाचा परिचय पाहून मतदान करणार.
मग तुम्हाला कळणार कसं इथे काम आपलं करणार का नाही?
हो, आपले आपल्या आपल्या मतदारसंघातला उमेदवार असल्यामुळे आमचं लक्ष आहे ना तो काय करतात ते.
हा, म्हणजे ते काम बघून त्याचं पूर्वीचं काम बघून आता तो करेल का नाही हे ठरवून तुम्ही मतदान करणार, पक्ष बघणार नाही.
हो, ओके ओके, नाही पक्ष बघणार.
धन्यवाद.
प्रचार सभेसाठी संभाजी ताकवणे, सोहेलभाई शेख, नामदेव बापू ताकवणे, आप्पासाहेब पवार, पारभाऊ हंडाळ, दिलीप हंडाळ, राजाभाऊ तांबे, दिग्विजय जेधे, रामभाऊ टुले, बाशाबाई शेख, सरपंच पूनम गौरव बारवकर, गौरव बारवकर, डॉक्टर वंदना मोहिते, चंद्रकांत पिसे, बाळासाहेब कापरे, असंख्य कार्यकर्ते, मतदार, नागरिक डॉक्टर अमोल कोल्हे यांचे विचार ऐकण्यासाठी शेवटच्या मिनिटापर्यंत जागेला खिळून बसले होते.
आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज दौंड विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय रमेश अप्पा थोरात यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, त्यातही विशेषतः ज्या पाच इच्छुकांनी निवडणूक लढण्याची खरं तर तयारी केली होती, इच्छा दाखवली होती, परंतु प्रत्येक वेळी मी माझं माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन व्यापक हित कशात आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा जो आदेश आहे तो पाळण्याची भूमिका ज्यांनी घेतली त्या डॉक्टर वंदना मोहिते असतील, ते जेधे साहेब असतील, ते खळदकर असतील, आप्पासाहेब पवार असतील, नामदेवजी ताकवले असतील, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर पत्रकार बांधव, आपण सगळेजण, खरं तर उशीर झाला म्हणजे मध्ये आप्पांना फोन केला होता याच्या आधीच्या सभेवर, आप्पा बहुतेक पोचू शकेल असं वाटत नाही, जर पोचू शकलो नाही तर फोन माईकला लावा, मी शेवटी दिलगिरी व्यक्त करतो. पण आप्पांचं काम आपल्याला माहिती आहे, म्हणजे काय देवाने या माणसाचं नशीब लिहून पाठवलं माहित नाही, त्यांच्या जे मनात असते ते बरोबर फिरून वळून कसं ना कसं ते बरोबर होते. आणि त्या पद्धतीने निघताना आप्पांनी, म्हणजे आठवी सभा आहे खरं तर आजची दिवसातली, त्यामुळं आठव्या सभेला येताना मी आप्पाला म्हटलं आप्पा सात आणि आता येत असताना आप्पाने सांगितलं नाही केडगावच्या लोकांची इच्छा आहे, म्हटलं तुमच्या मनात आहे ना मग ते बरोबर होते, बरोबर देव घडवतोय आणि त्यानुसार बरोबर वेळेत पोहोचलो. पण कृष्णाने कंसाचा वध केला होता. आता त्या पद्धतीनं कंस म्हटलं की दहशत असती, कंस म्हटलं की दडपशाही असती, आणि जे काय तुम्ही दौंडमध्ये आल्यानंतर श्रीकृष्णाचं आणि कंसाचंच नाव काढलंय, त्यामुळं आठव्या श्रीकृष्णाने दडपशाहीचा पहिला अंत केला पाहिजे, दादागिरी आधी संपवली पाहिजे.
असं तर तुम्हाला सुचवायचं नाही ना, एवढंच मला विचारायचं होतं. पण तुमच्या टाळ्यांनी लय काही सांगून टाकले, तेव्हा पत्रकार बांधवांनो माझ्यावर दोष.
केल्या पाहिजे. आणि म्हणून विद्यमान जे आहेत आता त्यांच्याबद्दल अनेक वक्त्यांनी खूप काही सांगितले. मी आता त्या विषयावर अजिबात बोलणार नाहीये, कारण आता कोल्हे साहेबांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना या ठिकाणी ऐकायचं, कारण दहा वाजता कुठल्याही परिस्थितीत टायमिंग संपतोय. आणि म्हणून या ठिकाणी आपण उद्याची जी काही निवडणूक आहे, वीस तारखेला मतदान आहे, त्या वीस तारखेला वरून तीन नंबरचं बटन, तुतारी वाजवणारा माणूस या समोरचं बटन दाबून मतदान करावं, हे घरोघरी जाऊन प्रत्येक मतदाराला समजून सांगून ते.
महाराष्ट्र माझासाठी कार्यकारी संपादक संजय मिश्रासह दौंड शहर प्रतिनिधी विकास साळुंके, दौंड.